हाय फ्रेंड्स, मी मोनाली परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि मी आज कशाबद्दल बोलणार आहे, तर आज मी बोलणार आहे, मी छोट्याशा कवितेमध्ये तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करते बघा. वाटलं नव्हतं कधी भेटू आपण आयुष्याच्या या वाटेवरती, वाटलं नव्हतं कधी परत भेटू आपण आयुष्याच्या या वाटेवरती. खूप हसलो खूप रडलो निस्वार्थ प्रेमापोटी, खूप हसलो खूप जगलो मैत्रीच्या निस्वार्थ प्रेमापोटी. आता नकळत हसू येते क्षुल्लक कारणासाठी, आता नकळत हसू येते भांडणाच्या ते क्षुल्लक कारणासाठी. अहो 10 वर्ष लागले आम्हाला एकत्र सर्वांना येण्यासाठी, 10 वर्ष लागले आम्हाला सर्वांना एकत्र येण्यासाठी. हो, मी बोलते आमच्या कॉलेजच्या गेट टुगेदरबद्दल. तो संपन्न झाला 10 जून रोजी आणि 10 जून रोजी जो संपन्न गेट टुगेदर झाला त्याच्यातील काही अनुभव, काही क्षण मी तुमच्याशी शेअर करते, तेव्हा नक्की बघा. आणि हे बघा,
डोळे, कान, नाक, घसा, पोट, कंबर, ग्लास.
हाय फ्रेंड्स, ही बघा माझी आहे
अरे खाणं काढायचं चालू आहे, एक एक घ्या.
कॉलेजची ट्राईब आणि कॉलेजमधली सगळी मुलं मुली आहेत. आणि आता आमचा संध्याकाळची जी इव्हनिंग असते ना, ती इव्हनिंग चालू आहे. हे बघा प्लेटा, बघा हे बघा प्लेटा घेऊन बसलेत, कधी एकदा नाश्ता येते असं यांचं चालू आहे.
दादा, एवढीच आहेत काय भजी? ओके.
आणि बघा सगळेजण, हे बघा का वाटणी तर बघा, हे बघा आवडतं का तुम्हाला नक्की सांगा बरं का मला. हे आमचे फोटोग्राफर आहेत बरं का.
पटपट एक एक भजी घ्या.
ही रागी सगळ्यात हसणारी मुलगी, हे आमच्या अध्यक्ष मॅडम. आणि अशा प्रकारे आम्ही पूर्ण दिवस एन्जॉय केलेला आहे आणि सगळ्यांनी खूप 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 सगळी खुश आहेत. खुश आहे हे कारण तुम्हाला नक्कीच कळायला पाहिजे. त्याचं खुशीचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे हे बघा, 10 वर्षांनी माझे मित्र मैत्रिणी सगळी भेटलेले आहेत. आणि बघा किती गप्पा गोष्टी आणि मनोरंजन, खाणं पिणं सगळं आम्ही सकाळपासून एन्जॉय करतोय. खरंच खूप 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 खुश आहे आणि मला असंच आनंदाचा क्षण मला जीवनात मिळवायचा होता आणि तो मला आज मिळाला आणि मी खूप खुश आहे. आणि हा दिवस मी अजिबात विसरू शकत नाही. तुम्हाला कसं वाटतं सांगा, तुम्ही इथं गेट टुगेदर कसं कधी आणि कधी करणार आहात ते नियोजन करा आणि मला नक्की सांगा.
आवाज पाहिजे, आवाज पाहिजे. 10 वर्षांनी परत असं वाटलं की आज नवीन कॉलेजला आलो. कॉलेजचा पहिला दिवस असल्यासारखं वाटलं बघ भावा.
मी मोनाली अशाच नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन.
कणकाच.
बाय.